प्रत्येक आई बाळासाठी साधं पण सुपर हेल्दी द्यायचा प्रयत्न करत असते, तर त्या आईसाठी वेगवेगळ्या प्रकारचे सूप बनवण्यासाठी या सोप्या रेसिपी आहे. शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल की किती छोट्या गोष्टीतून तुम्ही तुमच्या बाळाला मोठे फायदे देणार आहात. बाळासाठी पौष्टिक पण हलकं सूप बनवण्यासाठी आपण मटकी वापरणार आहोत. तर बघा, मटकीचं आता मी घरी मोड आणलेलं आहे, त्यामुळे अधिक आरोग्यदायी आणि पचायला सोपी राहील ही मटकी. तर मटकीला योग्य प्रकारे मोड कशी आणायची याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते एकदा जाऊन नक्की बघा, ज्याच्याने तुमची मटकी चिकट होणार नाही, तिला वासही येणार नाही, एकदम मस्त असे मोड येतील तिला. तर बघा, आता आपण काय करणार आहे, या मटकीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर लसूण आणि जिरं कमी प्रमाणात असल्यामुळे ती मी मिक्सरमध्ये फिरवण्याऐवजी मुसळीने ठेचून घेणार आहे, ज्याच्याने चव अप्रतिम येईल. तर बघा, कुकरमध्ये फोडणी देण्यासाठी मी आता थोडंसं तेल गरम करून त्यात ठेचलेलं लसूण आणि जिरं परतून घ्यायचं आहे. इथे आपण तेल कमी घातल्यामुळे लसूण हा चांगला लालसर होऊ द्या आणि त्यानंतरच त्यात बाकीचे कंटेंट आपल्याला घालायचे आहे. त्यासोबतच कढीपत्ता घालून परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता अवश्य घाला बरं का मैत्रिणींनो, त्यामुळे काय होणार आहे, कढीपत्त्याचे जे काही गुणधर्म आहे ते बाळाला मिळतील, त्यामुळे ते कढीपत्ता नक्की घाला. त्याच्यानंतर थोडा हिंग घालायचा आहे, जेणेकरून पचायला ते हलकं होईल बाळाला. फोडणी आता व्यवस्थित परतून झाली आहे, तर त्यात आता मी पाणी घातलेलं आहे. तर यात पाणी घालताना जरा जास्तच घालते आहे, कारण त्यात आपल्याला मटकी शिजून भाजीसाठीही वापरायची आहे. तर बघा, मी इथे बाळासाठी सूपही बनवते आहे आणि एका साईडला आम्हाला खायला भाजी देखील बनवणार आहे. तर यात थोडी चिमूटभर हळद घालायची आहे आणि उकळी येऊ देऊ आता आपण. उकळी आल्यानंतर आल्यानंतर त्यात धुतलेली मटकी घालायची आहे. तर बघा, मटकी घालताना ते आपल्याला घोळून घोळून घालायची, म्हणजे जर तिच्यामध्ये काही एखादा खडा असेल तर खडा खाली तळाशी राहील आणि आपली वरती फक्त मटकी येईल. तर बघा, आता व्यवस्थित आपली मटकी घोळून घोळून घातली गेलेली आहे. कधी कधी असंही होतं की काही मटकीला मोड येत नाही, त्याच्यामुळे तिचे दाणे राहतात ते तळाशी राहून जातात. तर बघा, धुतलेली मटकी घातल्यानंतर त्यासोबत आपल्याला दोन साल काढलेले कांदे घालायचे आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. व्हिडिओमध्ये आणि मी ज्या प्रकारे टोमॅटो वर साल करून ठेवलेला आहे अगदी तसाच ठेवायचा आहे, म्हणजे जेव्हा आपली सगळी मटकी उकळून होईल तेव्हा साल त्याचं अलगद निघेल. तर बघा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर त्या आता आपण इथे जो टोमॅटो आणि कांदा घातला आहे, तर बघा, कांदा घातल्यामुळे पचनशक्ती सुधारते, बाळाला ऊर्जा मिळते आणि रोगापासून संरक्षण मिळतं बरं का. शिवाय टोमॅटोचे फायदे देखील भरपूर आहे. टोमॅटो घातल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते बाळाची, हाडांसाठी चांगलं असतं आणि त्वचेला उपयोगी ठरतं. तर हे फायदे ऐकल्यानंतर कोणती आई या वस्तूंचा समावेश सूप करताना करणार नाही सांगा बरं. बघा, आता इथे कुकरच्या दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये मस्त मटकी अगदी मऊ शिजलेली असणार आहे. तर आता इथे कुकर थंड झाला आहे आणि बघा आता टोमॅटोचं साल अगदी सोप्या पद्धतीने निघालेलं आहे. तर इथे मी चिमट्याचा वापर केला होता, तर साल आता काढून घेतलेला आहे. साल काढलेला टोमॅटो आणि कांद्याचा गर वेगळा काढून घेतलेला आहे. आणि इथे बाळासाठी मी आता सूप काढते आहे. तर बघा माझं बाळ बऱ्यापैकी मोठं असल्यामुळे मी मटकी देखील काढते आणि सूप देखील काढते आहे. दोन शिट्ट्यांमध्ये मटकी अगदी मऊ शिजली आहे. तरीही हवं असल्यास एक शिट्टी करून तुम्ही अजून मटकी मऊ शिजू शकतात. तर बघा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने आरोग्यदायी पद्धत आपले सूप तयार झालेलं आहे. तर बघा मंडळी, इथे भाजीसाठी आणि बाळासाठी मटकीचं सूप तयार झालेलं आहे आता. तर आता आपण बघूया शेवग्याचं सूप. या शेंगांमध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे हाडं मजबूत होण्यास मदत होते. तर बघा फायबरमुळे पचन चांगलं राहतं आणि बद्धकोष्ठतेचा पासून आराम मिळतो. त्यामुळे असलेले जंतुनाशक गुणधर्म देखील बाळाची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढवतात. तर हलकं आणि सहज पचायला असलेले लहान बाळासाठी हे सूप अगदी योग्य आणि पोषणाने परिपूर्ण जेवण ठरतं बरं का. तर आता सूप बनवायचं आहे, तर बघूया आपण कसं करायचं. तर सर्वप्रथम शेंगांचे साल काढून स्वच्छ धुवून घेतले. तर फोडणीसाठी इथे मी आता दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर यांना जाड बारीक आपल्याला ठेचून घ्यायचं आहे मुसळीच्या मदतीने, म्हणजे लसणाचा रसही काढून घेतला जाईल. तर लसणाच्या ताज्या ठेचलेल्या पाकळ्यामुळे फ्लेवर खूप छान येईल सूपाला. तर बघा शेंगा अगदी मऊ शिजण्यासाठी मी इथे कुकरमध्येच फोडणी देणार आहे. तर त्यासाठी मी दोन चमचे कुकरमध्ये तेल घालते आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे, तर मी त्यात ठेचलेला लसूण घालते आणि हा लसूण आपल्याला मस्त कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा लसूण जळू नये म्हणजे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला त्यासाठी. त्यानंतर यात अख्खं जिरं न टाकता मी यात जिरंपूड घातलेली आहे. त्यासोबतच थोडंसं हिंग घाला, जे बाळाच्या पचनासाठी अतिशय फायदेशीर ठरेल. तर बघा त्यात जंतुनाशक गुणधर्म असल्यामुळे हळद देखील मी घालते आहे. आता ही सर्व फोडणी व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक ग्लास पाणी सोडते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा हे सर्व घातल्यानंतर आता झाकण ठेवते, म्हणजे आपला पाण्याला लवकर उकळी येईल. इथे उकळी आलेल्या पाण्यात आता धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. आता मी इथे शेंगा घालून आपण झाकण बंद करायचं आणि मस्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा तर इथे मी शेंगा थोड्या जरा जास्तच घातलेल्या आहे, कारण शिजल्यानंतर आपल्याला सूप तर वेगळं निघेलच, पण या सूपामध्ये तुम्ही पोळीचा चुरमा करू शकतात किंवा भाताला भातासोबत देखील तुम्ही सूप शिजवू शकतात, म्हणजेच तुमचा वेळ वाचेल आणि तुम्ही वेगवेगळे प्रकार बनवू शकतात शेवग्याच्या शेंगाचे. तर बघा इथे आता मस्त सूप तयार झालेलं आहे आणि हे सूप इतकं हेल्दी असतं ना मैत्रिणींनो, तुम्ही जर बाळाला दिलं तर बाळाला ते आवडेलही आणि त्याचे भरपूर गुणधर्म तुमच्या बाळाला मिळतील. बघा, जर तुमचं बाळ काही महिन्यांचं असेल तर त्याला तुम्ही फक्त पाणी पाजा आणि जर ते वर्षाचा वर असेल तर तुम्ही मस्तपैकी चमच्याने ज्या प्रकारे मी व्हिडिओत गर काढते आहे त्या प्रकारे गर काढून तुम्ही त्याला भातासोबत देखील खाऊ घालू शकतात. म्हणजेच गरामध्ये भरपूर सारं कॅल्शियम असतं, तर ते तुमच्या बाळाला मिळेल आणि चवही छान लागते. तर बघा या प्रकारे मी पूर्ण सुपामध्ये गर काढते आणि त्यानंतर त्यात भात शिजवते. तर याला शेवग्याच्या शेंगांचा भात म्हणतात, ज्याच्याने बाळाला आवश्यक पोषण, ऊर्जा आणि ताकद मिळणार आहे. तर आहे ना एकदम सोपं असे आपलं सूप. त्याच्यानंतर आपण बघूया आता पालकचं सूप, जे बाजारामध्ये भरपूर दिसते आहे. तर सर्वात पहिले पालक स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लसणाच्या तीन पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहे, जसं अगदी आपण दोन सूपमध्ये बघितले आहे तसं, पण हे सूप जरा वेगळं आहे बरं का. सूप बनवण्याची प्रत्येक पद्धती वेगळी जरी असली ना तरी त्या बाळासाठी किती पौष्टिक आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आपण आपल्या बाळाला जे काही खाऊ घालतो त्यातून त्याला कोणते आवश्यक घटक मिळतात हेही पाहूया बघा. तर बघा इथे मी आता बारीक लसूण आणि जिरं मी बारीक ठेचून घेतलेलं आहे. तर आता फोडणीसाठी एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तर इथे जेवढं कमीत कमी तेल वापरता येईल तेवढं तुम्ही बाळासाठी कमीत कमी वापरा. तर बघा आता इथे बारीक ठेचलेलं लसूण आणि जिऱ्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता इथे फोडणी देऊन झालेली आहे. तर यात थोडंसं हिंग देखील घालायचं आहे, ज्याच्यामुळे बाळाच्या पचनाला मदत होईल आणि शरीरासाठी फायदेशीर ठरतं बरं का ते. त्यानंतर बारीक चिरलेली पालक घालायची आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर बघा मैत्रिणींनो, कधीही पालक चिरताना म्हणजे आपल्यासाठी जरी करत असणार तरी ही तुम्ही पहिले पालक धुवून घ्यायचे आणि त्यानंतर चिरा. नाही तर बरेच जण काय करतात, पहिले पालक चिरतात आणि त्यानंतर धुतात, तर त्याच्यामध्ये जे पोषण मूल्य असतात ते पाण्यासोबत सगळे निघून जातात. तर त्यामुळे पहिले पालक धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच चिरायची. जर तुमचं बाळ एक वर्षाखालील असेल ना तर मीठ न नाही घातलं तरीही सूप छान तयार होणार आहे तुमचं. तर आता पालक व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि सुपाला मस्त उकळी येऊ दिली, म्हणजे पालकाचे सर्व गुणधर्म त्यात उतरले. तर बघा, तर सुमारे पाच मिनटं उकळल्यानंतर आता मस्त गरमागरम सूप बाळासाठी रेडी आहे. बाळाला खायला देताना शक्यतो स्टीलची वाटी किंवा डिश वापरावी, प्लास्टिक टाळल्यास जास्त चांगलं. तर बघा माझ्या बाळासाठी मी हे माझ्या पद्धतीने सूप बनवले, तर तुम्ही तुमच्या बाळाला कोणत्या कोणत्या भाज्यांचे सूप बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जरा जरी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.